Thackeray गटाने रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून पुन्हा एकदा विनायक राऊतांना उमेदवारी दिली आहे. याच पार्श्वभूमीवर चिपळूणमध्ये महाविकास आघाडीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. पण दुसरीकडे ठाकरे गटानं सुरू केलेल्या संपर्क आणि प्रचार उपक्रमांच्या बैठकीला ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव अनुपस्थित राहिल्याने जाधव नेमके कोणावर नाराज आहेत, त्यांना पक्षाच्या अंतर्गत बैठकीला का बोलावलं जात नाही, त्यांना जाणून बुजून रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून दूर ठेवलं जात आहे का, विनायक राऊत आणि भास्कर जाधव यांच्यात नेमका वाद काय आहे, असे प्रश्न निर्माण होतात. त्यामुळे याच प्रश्नांची संभाव्य उत्तरं आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. विषयाची सुरुवात करण्याआधी विनायक राऊत आणि भास्कर जाधव यांच्यात नेमका वाद काय आहे हे जाणून घेऊ. दिनांक 11 मार्च रोजी चिपळूणच्या जनतेला भावनिक पत्रातून साद घातल्यानंतर जाधवांनी सभेचं आयोजन केलं होतं. या सभेत त्यांनी विनायक राऊतांवर टीका केली. ते म्हणाले, उगाच दुसऱ्याच्या मतदारसंघात जाऊन राडा करायची काय गरज होती? आता कार्यकर्त्यांच्या जामिनाचा आणि इतर खर्च कोण करणार, असा सवाल एका नेत्यानं केला होता. असं नाव न घेता जाधवांनी विनायक राऊतांकडे बोट दाखवलं होतं. याशिवाय चिपळूणच्या राड्यानंतर जामीन करताना फक्त शिवसैनिकांचे जामीन केले, मात्र भास्कर जाधवांच्या समर्थकांना जाणून बुजून जामीन मिळण्यास अडचण आणल्याचाही आरोप भास्कर जाधवांनी केला होता. मुळात चिपळूणमध्ये झालेल्या राड्यानंतर विनायक राऊतांनी अशी विधानं केल्याचा आरोप केला होता. तसंच विनायक राऊत हे काही भास्कर जाधवांच्या शैलीवर तितकेसे खुश नाहीत हे देखील त्यावेळी कळलं, कारण विनायक राऊतांनी भास्कर जाधवांनी केलेल्या राड्याला असमर्थन दर्शवलं, जी खदखद जाधवांनी चिपळूणच्या सभेत बोलून दाखवली आणि इथेच वादाची जाधव आणि राऊत यांच्यात पहिली ठिणगी पडली. त्याचबरोबर हा कार्यकर्ता आमचा नाही, तो भास्करराव जाधव यांचा आहे, त्याला बाहेर काढा असं म्हटलं जात आहे आणि असा अनुभव मी 40 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत प्रथम घेत असल्याची टीकाही जाधवांनी राऊतांवर केली होती. त्यानंतर भास्कर जाधवांनी पक्ष नेतृत्वावरही टीका केली होती. ते म्हणाले, महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्रिमंडळ विस्तार झाला तेव्हा मला मंत्रिपद मिळायला हवं होतं. मी Uddhav Thackeray यांच्यासाठी लढत आहे, परंतु मला ना मंत्रिपद मिळालं ना गटनेतेपद मिळालं. खरं तर त्यावेळी मंत्रिपद हा माझा हक्क होता, अशी खंतही त्यांनी बोलून दाखवली. या कारणामुळे भास्कर जाधव पक्षाला सोडचिठ्ठी देणार अशी चर्चा होती, पण 2024 पर्यंत मी ठाकरेंची साथ सोडणार नाही अशी भूमिका जाधवांनी घेतली आहे. ही प्रमुख दोन कारणं जाधवांच्या नाराजीमागे असल्याचं बोललं जात आहे. तसंच 2019ला ठाकरे गटात प्रवेश करण्याआधी 2004ला चिपळूण विधानसभेची उमेदवारी मागण्यासाठी गेल्यावर मला मातोश्रीतून हाकलून लावलं होतं, अशी टीकाही ठाकरे गटावर जाधव यापूर्वी करत. पण आता ठाकरे गटात असूनही त्यांनी त्यांच्या मनातील खदखद बोलून दाखवली आहे. दरम्यान भास्कर जाधव चिपळूण विधानसभेसाठी आग्रही आहेत. याबद्दल ते म्हणाले, चिपळूणमधील राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार शेखर निकम अजित पवार गटात सामील झाल्यानंतर मी शरद पवारांना भेटलो आणि चिपळूणच्या जागेबाबत विचारणा केली, तेव्हा पवारांनी मला ती जागा जिंकण्यासाठी आशीर्वाद दिले. त्यानंतर उद्धव ठाकरेंनाही विचारणा केली, तेव्हा त्यांनीही होकार दिला. पण काही लोक निष्ठेच्या गोष्टी करून माझ्या विरोधात षडयंत्र रचत आहेत, ज्याला घरभेदी म्हणतात, अशी टीकाही जाधवांनी केली. त्यामुळे इच्छुक उमेदवार आणि त्यांना खेळवणारे कुठे गेले, अशी टीकाही जाधवांनी केली आहे. परंतु या जागेतून ते स्वतः निवडणूक लढवणार की आपल्या मुलाला राजकीय आखाड्यात उतरवणार, हा प्रश्न आहे. त्यात चिपळूणच्या सभेत भास्कर जाधव यांचे पुत्र विक्रांत जाधव यांनी आपल्या वडिलांवरील अन्यायाचा उल्लेख केला. त्यामुळे भर सभेत भास्कर जाधव यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. पण चिपळूणची जागा भास्कर जाधवांना मिळू नये यासाठी ठाकरे गटात अंतर्गत वाद सुरू असल्याचं राजकीय जाणकार सांगतात, ज्यामुळे त्यांची नाराजी त्यांनी भर सभेत बोलून दाखवली. त्यात ठाकरे गटाने नुकतंच स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली. यात भास्कर जाधवांनाही स्टार प्रचारकाची भूमिका निभावायला लागणार आहे. पण दुसरीकडे रत्नागिरी सिंधुदुर्गच्या संपर्क आणि प्रचार बैठकीत ते अनुपस्थित होते. याआधी चिपळूणच्या सभेत त्यांनी विदर्भात एक लोकसभा आणि 5 विधानसभेच्या जागा द्या, तिथे उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी जाधवांनी मागितली होती. पण विचार करण्यासारखा प्रश्न आहे की रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गुहागर विधानसभेचं प्रतिनिधित्व करणारे भास्कर जाधव विदर्भात जबाबदारी का मागत असतील? तर काही वृत्तसंस्थांनी दिलेल्या माहितीनुसार जाधव ठाकरे गटाचे रत्नागिरी सिंधुदुर्गचे उमेदवार विनायक राऊतांना पाठिंबा देण्यास इच्छुक नाहीत. त्यामुळे ते या लोकसभा मतदारसंघातील ठाकरे गटाच्या बैठकीलाही अनुपस्थित होते. त्याचवेळी विनायक राऊतांच्या भूमिकेमुळे जाधव नाराज असल्याचंही बोललं जात आहे. मुळात रत्नागिरीतील गुहागर, चिपळूण आणि दापोली या 3 मतदारसंघामध्ये भास्कर जाधवांचा चांगला प्रभाव आहे. अशावेळी त्यांना बाजूला करून रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात विजय मिळवणं ठाकरे गटाला अशक्य नाही. त्यात बैठकांना भास्कर जाधव न गेल्याने कार्यकर्त्यांमध्ये वेगळा संदेश जात आहे, ज्यामुळे राऊतांना जाधवांची नाराजी दूर केल्याशिवाय पर्याय नाही. तरी तुम्हाला काय वाटतं, भास्कर जाधवांना जाणून बुजून बैठकीला बोलावलं जात नाही की नाराजीमुळे जाधव स्वतः बैठकींना गैरहजर राहत आहेत? हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Maha MTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.